चालू कुस्ती नसतर श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टमध्ये यायचंय. विशाल सोळ सातारा निळ्या कास्टमध्ये यायचंय.
महाराष्ट्र केसरी गट चालू आहे. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवाले छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी.
विकास गटकळ धाराशिव लाल कास्टूम, शुभम माने सोलापूर निळा कास्टूम.
मुंबई सोलापुर. चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवाले संभ-, छत्रपति संभाजीनगर ये नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
बाप रे बाप, मुलतानी चार गुणाची कमाई.
सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, शंकर माने पिंपरी चिंचवड़ नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे.
मॅट क्रमांक दोन वर महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती चालू आहे.
गुण फलक चालू कुस्तीचा झिरो चार.
माथी आखाडा क्रमांक एक वर महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या संपल्यानंतर एकोणऐंशी किलो वजन गटातील कुस्त्यांना मी पुकार देतोय. राहुल कोरडे सातारा लालपीत, प्रणव हांडे सोलापूर जिल्हा निळेपीत, पृथ्वीराज वाडकर मुंबई उपनगर लालपीत, नाथा पवार सांगली निळेपीत, अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा लालपीत,
चार गुणाची कमाई.
एकोण एकोणऐंशी किलो गादी विभाग पैलवान तयारीला लागा.
रामेश्वर वाघ बुलढाणा निळेपीत, गुंडू भोसले सोलापूर शहर लालपीत, विष्णू तात्पुरे लातूर निळेपीत तयार राहायचा.
एकोणऐंशी किलो गादी विभाग पैलवान तयारीला लागा. महाराष्ट्र केसरीची या कुस्तीनंतर एक कुस्ती होईल, त्यानंतर एकोणऐंशी किलो गादी विभागाला सुरुवात होईल.
शाबाश मोळी.
पहिली कुस्ती होईल, पैलवान तयार राहायचा आहे. महेश कुंभार मुंबई उपनगर लाल कास्टूम,
संपलेल्या कुस्तीमध्ये
संदीप लटके निळा कास्टूम. एकोणऐंशी किलोचे सर्व पैलवान तयार राहायचं आहे.
भूषण भंडाऱ्याचा पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर एक कुस्ती होईल महाराष्ट्र केसरीची.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टमध्ये यायचंय.
विकास गटकळ धाराशिव लाल कास्टूम,
विशाल सुळ सातारा निळ्या कास्टमध्ये यायचंय.
शुभम माने सोलापूर निळा कास्टूम. त्यानंतर एकोणऐंशी किलो सर्व पैलवान तयार राहा.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टूम पहिला पुकार.
चालू कुस्तीचा स्कोर आहे झिरो दोन.
शून्य आठ. मॅट क्रमांक दोन त्या कुस्तीचा असा गुणफलक.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये यायचंय. विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये यायचंय मॅट क्रमांक एक वरती.
दोन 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 मिनिट तेहतीस सेकंद वेळ राहिलेली आहे.
अखाड़ा क्रमांक दो की कुश्ती एक पांच से आगे बढ़ती हुई.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मुंबई
मुंबई एक, सोलापुर पांच.
काय जबरदस्त कुस्ती, दोन दोन चालू आहे.
उपनगर विजयी.